वाई तालुका रयत शेतकरी संघटनेच्या वतीने वाई प्रांत ऑफिस व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. वाई तालुक्यातील बरेच गावे रेशनिंगपासून वंचित असल्यामुळे गोरगरिबांना रेशनिंग मिळू शकत नाही. त्याचा पाठपुरावा शासनाने ताबडतोब करावा व केंजळ गावचे रेशनिंग दुकानदार बदलून ते महिला बचत गटाकडे द्यावे अशी विनंती तहसीलदार यांना निवेदनाद्वारे करण्यात आले आहे.
नमस्कार, मी रयत शेतकरी संघटना वाई तालुका अध्यक्ष शीतल गायकवाड. माझ्या केंजळ गावामध्ये काही शेतकरी ग्रामस्थांना धान्य मिळत नाही आहे, पन्नास टक्के महिलांना धान्य मिळत नाही आहे. तर त्यांच्या धान्यासाठी आम्ही निवेदन द्यायला प्रांत अधिकाऱ्यांना आलेलो आहोत. तसेच तहसीलदार ऑफिसमध्ये पण दिलेलं आहे. जर त्यांनी आमच्या शेतकरींना किंवा महिलांना न्याय नाही दिला तर आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत देखील धान्यासाठी जाणार आहोत. जर आमच्या महिलांना सांगत असतील की नाही का आज तुम्हाला धान्य मिळणार नाही, आजच्या आजच नेलं पाहिजे, अंगठी घेऊन वयस वयस्कर लोकांना अंगठी घेऊन त्यांना धान्यच दिले जात नाही आहे. आणि इलेक्शन काळामध्ये त्यांना दोन महिने फक्त फोन केला जातो की धान्य वाटप आहे आज या, आणि इतर दहा वर्ष त्यांना धान्य नाही. कितीतरी मतिमंद मुली आहेत किंवा किंवा काय आहे त्यांनासुद्धा धान्य मिळत नाही आहे. तसेच असे गावाचा अर्धा टक्के जर कोटा जर गावाला धान्य मिळत नसेल तर शासनाला मला एक खंत वाटते की अर्धं धान्य जातं आहे कुठं, त्याचा तुम्ही चौकशी अहवाल करावा.